तर नमस्कार मंडळी, हा चाललोय घरी. आपल्या गावाचं वातावरण, गावाकडचं वातावरण बघून घ्या. ही सर्वत्र पाठीमागून आलेली सडक आहे, म्हणजे डांबरी रोड असाच आमच्या घरी गेलाय. तर आता घरापर्यंतचा प्रवास सर्वत्र तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर मग. तर मित्रांनो, हे आहे आपल्या गावाकडचं वातावरण. हे पहा, चिंचेची झाडं, ही दोन आहेत चिंचेची झाडं, म्हणजे जाता जाता रस्त्याने भेटलेली आहेत आपल्याला. तुम्हाला मी दाखवतोय. तर ही दोन चिंचेची झाडं आणि हा आहे डांबरी रोड आमच्या घराकडे चाललेला, म्हणजे मी चाललेलो आहे घराकडं. तर अशी बरेच तुम्हाला मी माहिती देणार आहे. तुम्ही आपला ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा मित्रांनो. तर हा हे गावाकडचं वातावरण, तुम्हाला आपल्या गावाकडचं वातावरण जर आवडत असेल तर तुम्ही नक्कीच आपल्याला कमेंटमध्ये सांगू शकता. तर मंडळी, हे आहे आपल्या गावाकडचं वातावरण. संपूर्ण असा भरपूर पाऊस झालेला आहे मित्रांनो, त्यामुळं आपल्या इकडं गावाकडं भरपूर असा म्हणजे प्रमाणात भरपूर प्रमाणात पाऊस झालेला आहे. त्यामुळं इकडं काही विषय नाही, सर्वत्र असं हिरवत्रच वातावरण आहे. सर्व झाडं बिडं संपूर्ण असं हिरवं झालेलं आहे गावाकडचं वातावरण. तर मंडळी, रस्त्याने चालता चालता आपल्याला लागलेला आहे फुलाचा बाग. बघून घ्या, गावाकडं म्हणजे शेतकऱ्यांनी रानामध्ये लावलेली फुलं आहेत मित्रांनो. पहा, किती मस्त फुलाचा बाग आहे. ही सर्वत्र अशी फुलं म्हणजे ह्याला 3-4 महिने तरी लागत असतील मित्रांनो अशी फुलं येण्यासाठी. संपूर्ण असं गावाकडचं मी तुम्हाला वातावरण दाखवतोय आपल्या. म्हणजे आता भरपूर पाऊस झालेला आहे, त्यामुळं पाणी बी भरपूर झालेलं आहे, काय विषय नाही. भरपूर प्रमाणात असं इकडं पाऊस झाल्यामुळं शेतकऱ्यांचे बी भरपूर म्हणजे शेतकऱ्यांना पिकांना यांना भरपूर पाणी झालेले आहे. तर असंच ब्लॉग कंटिन्यू पहा, अजून भरपूर काही तुम्हाला माहिती द्यायची. तर मंडळी, आपण आलेलो आहे आपल्या कुमजाई माता मंदिर म्हणजे येथील चौकामध्ये. तर बघून घ्या आपला चौक.
कुमजाई माता मंदिराकडे या रस्त्याने जातात मंदिराकडे. तर पहा, या चौकामध्ये एक 1.5-2 वर्षापूर्वी हे वडाचं झाड लावलेलं आहे. हे वडाचं झाड आता 1.5-2 वर्षाचं आहे, हे लावलेलं आहे मित्रांनो हे वडाचं झाड. आणि हे आपले कुमजाई माता मंदिराकडे जाण्याचा रोड आहे. या साईडने कुमजाई माता देवीकडे जातात. इकडं देवीचं मंदिर आहे खूप मोठं. आणि आता आलेलो आहे मी मंडळी, मी आता आलेलो आहे आमच्या घरी. तर पहा तुम्ही आपल्या इकडचं तळ, म्हणजे आमच्या इथं आमची 4 महिने या ठिकाणी बकरी असतात. तर हे आपल्या इथलं तळं आहे मित्रांनो. भरपूर पाऊस झाल्यामुळं बघू शकता तुम्ही पाण्याने कसं भरून गेलं हे तळं येथील. आणि आता सर्वत्र धनगर बांधव पावसामुळे एका जाग्यावर राहायला आलेले आहेत. म्हणजे 4 महिने आता ती एका जाग्यावर राहते त्यांची बकरी. तर तुम्हाला मी दाखवतो कशी एकाच ठिकाणी कशी असतात आपली बकरी ती. आपला ब्लॉग कंटिन्यू करा. तर मंडळी पहा, आपली 4 महिने या एका जागेवर बकरी असतात. आणि हे पहा आमची चिल्लर गँग आणि हे आमची आई. आई इकडं बघ आई. <laughs> आईचं कसं काम चालू आहे. तर 4 महिने मित्रांनो या एका जागेवर आपली बकरी असतात याच्याच आतमध्ये. तर मंडळी दादांनी पहा बकरी म्हणजे भरपूर आता आमच्या इकडं भरपूर पाऊस चालू आहे आणि भरपूर पाऊस असल्यामुळं बकऱ्यांचं भरपूर हाल होतात. त्यामुळं दादांनी पहा हे असं सर्वत्र असं बकरी म्हणजे पाऊस आला की सर्वत्र पालाच्या ताडपत्र्या उभे केलेले. तर ह्या ताडपत्र्यांच्या आतमध्ये पाऊस आला की अशी बाहेरच्या साईडने बी जागा आहे भरपूर आणि या जागेमध्ये पाऊस नसला की बकरी या साईडला उभी असतात. आणि भरपूर पाऊस आला की याच्या आतमध्ये म्हणजे बकऱ्यांना उभं राहण्यासाठी जी जागा बनवली त्या जागेत आतमध्ये जाऊन बकरी. तर मित्रांनो तुम्हाला मी आपली ही जागा दाखवतो कशी काय दादांनी बनवले बकऱ्यांसाठी. तर पहा हे असं ही जाळी आहे बकऱ्यांसाठी आणि या जाळीच्या आतमध्ये बकरी असतात. ही अशी पालं दिलेली आहेत. तर पहा हे असं उभं केलेलं आहे आतमधला परिसर. याच्या आतमध्ये बकरी असतात आपली आणि हा आहे आतमधला परिसर. पहा हे असं सर्वत्र असं आहे.
म्हणजे बाहेरच्या साईडला सुद्धा भरपूर जागा आहे आणि आतल्या साईडला सुद्धा भरपूर जागा आहे. जर जास्त पाऊस जर आला तर याच्या आतमध्ये आरामशीर आपली बकरी उभी राहू शकतात, असा विषय आहे. आणि मित्रांनो, हे रोजच्या रोज झाडून घ्यावं लागतं, नाहीतर ह्याच्या आतमध्ये बकऱ्यांना बसता येत नाही. हा जे एवढा परिसर आहे ना, हा एवढा सर्वत्र परिसर असा म्हणजे बकऱ्यांच्या लेंड्या असतात, त्या त्या लेंड्या एका जागेवर गोळा करायच्या आणि त्या लेंड्या म्हणजे पहा, आई आता ती गोळा करते, तुम्हाला दाखवतो मी. असं हे लोटणं असतो आणि लोटण्याने असं लोटून लोटून त्याचं एका जाग्यावर ढीग बनवायला लागतात मित्रांनो. तर हे असं छोटं छोटं ढीग बनवायचं याचं. इथं एक बनवलेलं आहे आणि इथं एक बनवलं. असं छोटं छोटं ढीग बनवून या गमाल्यामध्ये हे भरायचे लेंड्या आणि तुम्हाला दाखवतो. असं गमेल्यामध्ये भरून या ठिकाणी सर्वत्र असं म्हणजे 4 महिन्याचं जेवढं खत असतं तेवढं सर्वत्र ह्या एका ठिकाणी टाकलेलं असतं. सर्वत्र खत या एकाच ठिकाणी साठवलं जातं आणि नंतर मग 4 महिन्यानंतर असे कोकण भागात फिरायला जातात आमची बकरी, म्हणजे चारणीला जातात. तर त्यावेळेस ह्या डागा ह्या म्हणजे ढीग आहे ह्याची किंमत ठरवली जाते शेतकऱ्याकडून आणि ह्या किमत्या जेवढी किंमत ठरेल तेवढ्या किमतीमध्ये हे असं लेंडी खत विकलं, हे आमचं लेंडी खत विकलं जातं. तर मित्रांनो पहा कसं एका जाग्यावर साठलेलं आहे लेंडी खत. तर हे आहे आपलं लेंडी खत आणि भरपूर असं दिवसांचं म्हणजे एकदम 4 महिन्याचं असतं, त्यामुळे याचाही फायदा होतो. तसा बकऱ्यांच्या लेंड्यांचं सुद्धा काही वाया जात नाही मित्रांनो. तर झाडांना, शेतीला अत्यंत उपयोगी असं आमचं लेंडी खत असतं. कोणाला पाहिजे असलं तरी पण तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. तर मंडळी, अखंड 4 महिने या ठिकाणी आमची बकरी असतात. तर हा परिसर आहे टेकवडी माळशिरस, म्हणजे यवत रोडच्या इथे जाता जाता एक टेकवडी लागते. टेकवडी गावाच्या तिथे ही आमची मराड आहे. म्हणजे एका जाग्यावर राहण्याला 4 महिने एका जाग्यावर राहण्याला आमची लोक मराड म्हणतात. आणि तसंच हा प्रकार आहे. तर तुम्हाला मी हे दाखवतोय, हे पहा, आपल्या येथे ही 3 मंदिरं सुद्धा आहेत. तर या मंदिरांची सुद्धा मी पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला माहिती देणार आहे. आजोबांकडून कसं काय मंदिर इथे स्थापन करण्यात आली याची सर्वत्र माहिती मिळणार आहे तुम्हाला. तर पहा, ही आपली घोडे म्हणजे घोडं आहेत हे. पहा घोडं सर्वत्र भरपूर मस्त असते घरी वातावरण. तुम्हाला मी दाखवतोय आपल्या घराकडचं वातावरण. तुम्ही आपले व्हिडिओ संपूर्ण पाहत जा त्याकरता.
तर मंडळी, संपूर्ण रात्रभर म्हणजे 5-6 नंतर बकरी येतात आणि इथंच असतात मेंढरं आमची या जाळीमध्ये. तर सकाळची अशी सर्वत्र पिल्लं घरी ठेवली जातात. पहा, छोटी छोटी पिल्लं, ही छोटी छोटी बकऱ्यांची शेरडांची पिल्लं अशी घरी ठेवली जातात. यांना म्हणजे रानात काही चालू शकत नाही. पहा, हे रानात चालू शकत नाही म्हणून बारक्या पिल्लांना घरी ठेवलं जातं. संध्याकाळी आल्यावरती ज्याच्या त्याच्या आईला जे ते दूध पिण्यासाठी सोडलं जातं. आणि असं संपूर्ण. तर मंडळी, मी आता बसलोय पिल्लांच्या मध्ये. तर पहा, ही सर्वत्र अशी आपली बारकी पिल्लं म्हणजे बकऱ्यांची बारकी पिल्लं घरी ठेवली जातात. आणि ही पहा, ही छोटी छोटी पिल्लं आहेत. ही छोटी छोटी पिल्लं घरी पकडलेली आहेत आणि मोठी बकरी रानामध्ये चरायला गेलेली आहेत. तर संध्याकाळी आता जेव्हा 5-6 वाजता बकरी येतील ना, तेव्हा ही पिल्लं त्यांच्या त्यांच्या आयांना दूध प्यायला सोडली जातात. ताई तुम्हाला मी व्हिडिओ दाखवेल, तुम्ही आपला व्हिडिओ आणि आपला ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. तर मंडळी बघा, संध्याकाळची आता बकरी आलेली आहेत आपली आणि बारक्या पिल्लांचा आवाज पहा. ज्याच्या त्याच्या आया ज्याच्या त्याचं पिल्लू पाजत आहे, म्हणजे त्या त्या पिल्लांची आई त्याच्या त्याच्या पिल्लाला पाजत आहे. बघून घ्या. हे पहा, सर्वत्र अशी बकरी आलेली आहेत घरी. आणि घरी आल्यानंतर असं म्हणजे जे ती शिर्डी पहिलं आपल्या आपल्या पिल्लाला किंवा बकरं आपल्या आपल्या पिल्लाला दूध पाजता अशा प्रकारे. पहा, दूध पाजायचा कार्यक्रम चालू आहे बराच. आणि आणि हे असं ही आहे शिर्डी. शिर्डीची पिल्लं शिर्डीचं दूध पितात. आई दूध पाज आई त्यांना. आई इकडं बघ, हा आई कशी दूध पाजते शिर्डीच्या पिल्लांना. असं संध्याकाळची बकरी रानातनं दिवसभर रानातनं चरून आल्यानंतर असं काम करावं लागतं. पिल्लांना थोडं थोडं दूध पाजावं लागतं. म्हणजे काय काय यांना पिता येत नाही, त्यांना पाजावं लागतं. आणि काय काय ज्यांना ज्यांना एक एक पिल्लू आहे ते आपल्या आपल्या पिल्लाला पाजतात असं या प्रकारे. पहा, या शिर्डीला हे मुक्ताबाईचं पाठरू पहा, किती सुंदर मस्त पाठरू आहे. म्हणजे जर पहिलेच येत असेल ना तर त्याला आम्ही पाठरू म्हणतो, छोटं पाठरू म्हणजे असं म्हणतो. मोठं असेल तर त्याला शेरडी म्हणतो. आणि अशा प्रकारे पहा किती मायेने जे ते आपल्या आपल्या पिल्लाला दूध पाजित आहे.
यांची मायाच वेगळी असते मित्रांनो, बघून घ्या तुम्ही. आणि हे पाऊस जर आला तर सर्वत्र या ताडपत्रींच्या, म्हणजे ही पालं उभी केलेली आहेत, या पालांच्या आतमध्ये जाऊन उभी राहतात पावसाची. आणि पाऊस उघडला की ह्या बाहेरच्या पटांगणाच्या वातावरणात. तर मंडळी, असंच आपले बकऱ्यांचा व्हिडिओ पाहण्यासाठी, बकऱ्यांबद्दल जाणून घेण्यासाठी आपल्या Rahul Thombare या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.